पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला इशारा दिला आहे की आम्ही तुमच्याविरुद्ध फार मोठी कारवाई करू आणि त्याकरता आता तयारी सुरू झालेली आहे. आज आपण जे इतर देशांचे जे राजदूत होते त्यांचं ब्रीफिंग केलं आणि त्यांना सांगितलं की युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे आणि पाकिस्तानवरती आम्ही हल्ला करू. याच्याशिवाय जे वेगवेगळे जगातले नेते होते ज्यांनी भारताला सांगितलं की आम्ही तुमच्या बाजूने आहे या दहशतवादी हल्ल्यामध्ये, त्यांना पण निरोप पाठवण्यात आलेला आहे की आम्ही कुठलीतरी मोठी कारवाई करू. आणि यामुळे आता पाकिस्तानमध्ये पुष्कळ हलचल मा माजलेली आहे आणि मिलिटरी ऑप्शन्स जे भारतासमोर अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये अनेक आहेत. एकतर उरीसारखा सर्जिकल स्ट्राईक स्पेशल फोर्सेसच्या मदतीने, विमानांच्या मदतीने, फायटर एअरक्राफ्टच्या मदतीने बालाकोटसारखा स्ट्राईक किंवा नेव्हीचा वापर करून कराची बंदरावरती स्ट्राईक. याच्याशिवाय जे पाकिस्तानी सैन्य जे तैनात आहे एल ओ सीवरती त्यांच्यावरती फायर करायचं तोफखान्याच्या मदतीने, त्यांच्यावरती ड्रोन्सच्या मदतीने फायर करायचं, क्षेपणास्त्रांच्या मदतीने फायर करायचं. आपल्याकडे वेगवेगळी शस्त्र आहेत, क्षेपणास्त्र आहेत, शंभर किलोमीटरपासून दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे. तर आपल्याला या सगळ्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानी सैन्याचं नुकसान करायचं आहे आणि त्यांची जी दहशतवादाला मदत करण्याची जी क्षमता आहे ती कमी करायची आहे. तर याच्यामुळे वेगवेगळी क्षेपणास्त्र वा आपल्याला वापरता येतील आणि एकाच वेळेला सगळ्या ठिकाणी हल्ला करता येईल आणि गरज पडली तर ज्याला आपण पारंपरिक युद्ध म्हणतो ते सुद्धा करता येईल. तर अशा प्रकारचे वेगवेगळे जे ऑप्शन्स आहेत याच्यावरती विचार सुरू आहे आणि कारवाई लवकर.